कुरुंदवाड पोलिसांनी मोटरसायकल चोरट्यास धुळे येथून घेतले ताब्यात. कुरुंदवाड शहरातून दुचाकी मोटरसायकल चोरणाऱ्या अज्ञात चोरट्यास कुरुंदवाड पोलिसांनी शिताफीने धुळे जिल्ह्यातून पकडून अटक केली. त्याच्याकडून चोरीस गेलेली 2 लाख रुपये किमतीची KTM Duke motorcycle जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी दीपक हिरालाल पावरा, वयवर्ष 20, राहणार विखरण, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे अटक करण्यात आलेल्या चोरट्याचे नाव आहे. मोटरसायकल चोरीला गेली असल्याची फिर्याद विशाल विजय मटाले, राहणार दत्त कॉलेज रोड, कुरुंदवाड यांनी पोलिसात दिली होती. त्या अनुषंगाने कुरुंदवाड पोलीस तपास करत असताना पोलिसांना आरोपी धुळे जिल्ह्यातील असून त्याच्याकडे चोरीची गाडी असल्याची खात्री होताच पोलीस ठाण्याकडील पथकाने रविवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी छापा टाकून आरोपी दीपक हिरालाल पावरा यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरीला गेलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली. सदरच्या कारवाईत पोलीस ठाण्याकडील सागर खाडे, नागेश केरीपाळे, विवेक कराडे, फारुख जमादार याचा समावेश होता. Bureau report, SBN Marathi, Kurundwad सोबत रतन शिकलगार.